बदलापुरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त विशेष व्याख्यान आणि शिवकालीन पत्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं सवेक फाउंडेशन आणि प्रेस क्लब ऑफ बदलापूर यांच्या माध्यमातून शुक्रवारी सायंकाळी मांजरली येथील पाटील बँकवेट हॉलमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला यावेळी इतिहास अभ्यासक कौस्तुभ कस्तुरे यांनी तेरा दिवसांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याची गाथा आपल्या रंजक व्याख्यानातून उलगडून सांगितली शिवराज्याभिषेक सोहळ्याची ही गाथा ऐकण्यासाठी बदलापूरकरांनी हॉलमध्ये मोठी गर्दी केली होती तर याच कार्यक्रमात बदलापुरातील आंतरराष्ट्रीय पातळीचे चित्रकार सचिन जुवाटकर यांनी आपल्या कुंचल्यातून साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तैलचित्राचं अनावरण देखील केलं तसंच यावेळी दहावी बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा देखील पार पडला यावेळी शिवकालीन पत्रांचं प्रदर्शन आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याचं व्याख्यान ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने शहरातील नागरिक महिला आणि विद्यार्थी उपस्थित होते शिवाजी मंत्री राज्याभिषेक त्यांनी स्वाभिमान आणि पत्रकार संघाने कार्यक्रम आयोजित शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आपल्याला माहिती आहे त्या निमित्ताने सोळा पैसे हे एक आयोजकांनी सगळ्यात मोठं आणि मुलांचं पुढचं करिअर किंवा इतर ज्या काही गोष्टी असतात त्या अपेक्षा त्यामुळे एकंदरीत गुणसोबत कार्यक्रम चालू आहे तो महत्वाचा आहे आणि असे कार्यक्रम वारंवार आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे दिनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी आणि एक शिवराज्याभिषेकावर व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं होतं अतिशय चांगलं त्यांनी या ठिकाणी बांधणी केली परिसरातील सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त या ठिकाणी प्रतिसाद होत आणि या ठिकाणी जी दुर्मिळ पत्र आहेत शिवकालीन जी पत्र आहे त्याचा संग्रह त्यांनी केलेला आहे त्याचं प्रदर्शन सुद्धा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि अनेक विद्यार्थ्यांनी सगळी पत्रांची पाणी केली आणि जाणून